ज्या गणपती बाप्पा समोर अखंड नंदादीप तेवत असतो, ज्या गणपती बाप्पाला साक्षात प्रत्येक भक्त आपल्या हाताने नैवेद्य दाखवू शकतात, ज्या गणपती बाप्पाचा प्रसाद नारळ रूपात मिळाल्यास पुत्र प्राप्ती होते आणि जेथे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, असा मानाचा सातवा गणपती वरदविनायक गणपती म्हणून महडचा गणपती ओळखला जातो. धोंडू पौडकर यांना ही स्वयंभू मूर्ती सापडली आणि या मंदिराची उभारणी झाली. पण ही मूर्ती खूपच जीर्ण अवस्थेत होती, त्यामुळं गावकऱ्यांनी त्यांचं विसर्जन केलं आणि नवी संगमरवरी अतिशय सुंदर मूर्ती घडवण्यात आली. परंतु काही लोकांनी केलेल्या आक्षेपामुळं पुन्हा दोनही मूर्त्या बसवण्यात आल्या. महडचं वरदविनायक मंदिर असं एकमेव मंदिर आहे जिथं आपल्याला गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या दिसतात. शेंदूर फासलेली स्वयंभू मूर्ती जी डाव्या सोंडेची आहे तीही मूर्ती आहे आणि उजव्या सोंडेची संगमरवरी मूर्ती आहे. या वरदविनायक गणपती बाप्पाचा इतिहासही अतिशय रोमांचकारी आहे. कौंडिन्यपूरचा राजा भीम आणि त्याची पत्नी हे पुत्र प्राप्ती नसल्यामुळे अतिशय व्यथित होते. जंगलामध्ये त्यांनीही तपश्चर्या करण्यासाठी बाहेर पडले तेव्हा ऋषी विश्वामित्रांनी त्यांना गणपती बाप्पांचा एकाक्षरी मंत्र दिला. या एकाक्षरी मंत्राच्या माध्यमातून त्यांना पुत्रप्राप्ती झाली आणि त्या पुत्राचे नाव होते रुक्मंद. रुक्मंद जेव्हा तरुण झाला तेव्हा तो जंगलामध्ये गेला, शिकारीसाठी गेला असेल कदाचित, आणि तेथे त्याला वास्कंद ऋषीचा आश्रम दिसला. या आश्रमात तो अतिशय मनोभावे ऋषी आणि ऋषी पत्नी यांची सेवा करू लागला. ऋषी पत्नी खर तर सर्वश्रेष्ठ असूनही तिचा या रुक्मंदवर जीव जडला. रुक्मंदनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ऋषीपत्नी यासाठी गुरुपत्नी, आणि गुरुपत्नी म्हणजे मला माझ्या आईसारख्या आहात तुम्ही, आणि त्यामुळं माझ्याबद्दल असा विचार करूच नका. आणि म्हणून तो तिथून निघून गेला. आता ऋषी पत्नी मात्र अतिशय झुरायला लागली आणि त्या आठवणीत राहायला लागली. ही गोष्ट इंद्राला कळाली. इंद्राने या संधीचा वाईट फायदा घेण्यासाठी राजकुमाराच्या वेशामध्ये तिच्याशी शरीरभोग केला आणि ग्रीष्मद नावाचा एक पुत्र जन्मला. जेव्हा मुकुंदा आपल्या पुत्राला त्याच्या जन्माची कहाणी सांगते तेव्हा त्याला आपल्या आईचा प्रचंड राग येतो. तो आईला शाप देतो आणि आश्रमातून जंगलामध्ये निघून जातो. तो तिथे घोर तपश्चर्या करतो. तेव्हा गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्याला वरही देतात की तुझा एक पुत्र होईल आणि तो सर्वश्रेष्ठ होईल, एवढा सर्वश्रेष्ठ होईल की भगवान शंकराशिवाय त्याला पराजित करण्याची क्षमता कोणामध्येही नसेल. गणपती बाप्पाच्या या आशीर्वादानंतर तो गणपती बाप्पाला विनंती करतो की आपण येथे राहावं अशी माझी विनंती आहे. त्याच्या विनंतीला मान देऊन गणपती बाप्पा तिथे स्वयंभू मूर्तीच्या रूपानं राहायला सुरुवात करतात आणि हेच ते मंदिर जे वरदविनायक मंदिर म्हणून ओळखलं जातं. निश्चितच या मंदिराच्या आख्यायिकेनुसार पुत्रप्राप्तीसाठी येथे मोठ्या प्रमाणावर लोक जातात. आपल्या मनीच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून जातात, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून जातात, आपल्या जीवनात काही अडचण असेल तर ती अडचण दूर व्हावी म्हणून जातात. आणि त्यामुळं वरदविनायक गणपती हा सर्वश्रेष्ठ पद्धतीनं आपल्याला सहाय्यभूत असतो. बोला गणपतीबाप्पामोरया.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है. अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए. आपको यात्रा करते हुए इसका 1000 गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा. हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं 40 साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ, भारत में और भारत के बाहर में भी. BridgeMohanTours की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं. महाराष्ट्र में Ashtavinayak, Maharashtra Darshan, Konkan, Goa, Statue of Unity, Gujarat, Rajasthan, Kashi, Nepal, Gangasagar, Jagannathpuri, Rameswaram, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, Karnataka, Kashmir, Kullu Manali, Chardham Yatra, Mussoorie, Nainital और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है। सभी प्रकार के स्थल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी BridgeMohanTours की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं। आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी। इस चीज़ का आप निश्चित रख सकते हो। हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं। जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है। आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए BridgeMohanTours को ज़रूर सेवा का मौका दें। हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं।